जेजुरीवरून आहे. बाय बॅकग्राऊंड मी गृहिणी आहे सर.
येस. आपले ग्रेट कोच कोण आहेत मॅडम?
माझे ग्रेट कोच आहे Sachin Amrutsagar sir, Manish Amrutsagar madam, Uday Bhosale sir, Sheetal madam, Dinesh Kumar Bangar sir आणि Meera madam.
Yes, great असे कोच आहेत की ज्यांच्यामुळे आपल्या जीवनामध्ये खूप सारा बदल होत असते. येस मॅडम, किती दिवस झाले या परिवाराशी तुम्ही जोडलेला आहात आणि काय कारण होतं?
सर, मी या परिवारामध्ये 2 वर्ष झाले पूर्ण मला जोडलेले आहे आणि माझं आणि आमच्या सरांचं वेट वाढलेलं होतं, त्यासाठी या फॅमिलीत जॉईन झालो सर आम्ही.
येस. दोघांचेही वजन वाढत चाललं होतं आणि कुठंतरी मनाला वाटायला लागलं होतं की आता आपल्याला वजन कमी केलं पाहिजे. आणि मॅडम, यासोबत काय डिसऑर्डर होतं तुम्हाला काय?
हो सर, मला बीपीचा त्रास होता. मला हाय बीपीचा त्रास होता जास्त. मला बीपीची गोळी चालू होती सर. 3 महिन्यापूर्वी माझी गोळी बंद झाली सर.
येस, खूप जबरदस्त.
सुरुवातीला माझ्या 3 महिन्यातच माझी बीपीची गोळी बंद झाली.
तर पाहू शकता. येस, तर पाहू शकता की आपण या ठिकाणी कोणतेही डॉक्टर नाहीत. हा मॅडमचा पर्सनल डिस्क्लेमर आहे. तर पूर्णतः आपण या ठिकाणी आपल्यामध्ये जे काही चेंजेस होतात तर त्या चेंजेस लाईफस्टाईल चेंज केल्यामुळे आपल्यामध्ये सारे बदल होतात. येस मॅडम, तर आपण इतका एनर्जेटिक असा वर्कआउट गाईड केला आणि तुमची एनर्जी सर्वांनी पाहिली, सर्वांनी एन्जॉय केला आजचा वर्कआउट. तर ज्यावेळेस तुम्ही या परिवारामध्ये जॉईन झाला त्यानंतर तुमच्यामध्ये काय बदल झाला? आधी किती वजन होतं तुमचं?
माझ्यामध्ये मी सर, सुरुवातीच्या 3 महिन्यामध्ये मी 19 किलो फॅट वजन कमी केलेलं आहे आणि आमच्या सरांचं 28 किलो वजन कमी झालेलं आहे सर आणि मुलीचं 10 किलो वजन कमी झालं आहे.
Yes, great great. तर या ठिकाणी आपण आता पुरी फॅमिली या ठिकाणी वर्कआउट करते. तर एकट्याने फिट व्हायचं नाही, तर सरांसाठी आणि स्वतःसाठी मॅडम जॉईन झाल्या होत्या.
हो सर.
परंतु आज जर त्यांचा आपण बिफोर आफ्टर या ठिकाणी पाहिला तर पाहू शकता मॅडमचं या परिवारामध्ये येण्यापूर्वी वजन होतं 79 किलो आणि आज मॅडम 60 किलो वजनावरती आहे. म्हणजे जवळपास त्यांना 19 किलोचा फॅट लॉस केलेला आहे. खूप जबरदस्त बॉडी ट्रान्सफॉर्मेशन. त्यांच्या या परिवारामध्ये येण्यापूर्वी जर फॅट पर्सेंटेज त्यांच्या शरीरावरती बघितलं तुम्हाला लक्षात येईल. तर आपण स्वतःला ओळखत नाहीये इतका बदल आपल्यामध्ये होत असतो. इतका ट्रिमेंडस चेंज बॉडी ट्रान्सफॉर्मेशन तुमच्यामध्ये होत आहे. येस, खूप छान मॅडम.
तर या ठिकाणी मॅडममध्ये झालेला बदल आपण पाहिला. तसंच मॅडमने सांगितलं की मी आमच्या सरांसाठीही जॉईन झाले होते, कारण सरांचं वजन जर तुम्ही पाहिलं तर सर एक्सपिरियन्स शेअर करायला आहेत का बाहेर आहेत सर?
नाही सर, आहेत पण सर कंपनीत आहेत.
ओके ओके, ठीक आहे, काय अडचण नाही. आपण त्यांचाही फोटो या ठिकाणी शेअर करू. पाहू शकता सरांचं वजन 98 किलो झालं होतं आणि 62 किलो, तर जवळपास किती केजीचा फॅट लॉस आहे? 36 किलोचा फॅट लॉस केलेला आहे, बरोबर आहे? हां, 34 kilo ते 36 किलोचा त्यांचा फॅट लॉस झालेला आहे.
Yes sir.
खूप जबरदस्त असं ट्रान्सफॉर्मेशन. येस, त्याबरोबर मॅडमची फॅमिलीमध्ये त्यांची मुलगी, तर तिनेही या ठिकाणी फॅट लॉस केलेलं आहे.
सुरुवातीच्या 3 महिन्यातच झालेला आहे.
65 kg तिचं वजन होतं आणि आता 57 kg वर. तर अशी पूर्ण फॅमिली या ठिकाणी त्यांच्यामध्ये चेंजेस झालेले आहेत. येस येस मॅडम, तर इतका सारा बदल तुमच्यामध्ये झालेला आहे, तर काय कारण आहे याचं, याच्या मागचं राज काय आहे?
याच्या मागचा राज सर 20% वर्कआउट आणि 80% आपलं सकस संतुलित आहार. हे सकस संतुलित आहार नसता तर एवढं काही सर बदल झालाच नसता. सगळ्यात छान म्हणजे सकस संतुलित आहार आहे आणि महत्वाचं म्हणजे माझे ग्रेट कोच यांचं मार्गदर्शन सर.
येस येस, तर आपल्यामध्ये बदल होत असतो. तर आपण या ठिकाणी आपली पूर्णपणे लाईफस्टाईल चेंज करत असतो आणि काय खावं आणि काय नाही खावं तर हे पूर्णपणे आपण त्याच्यातून आपल्याला समजत असतं. आणि मॅडममध्ये बदल झालेला आहे तो केवळ या ठिकाणी जे काही ज्या गोष्टी मॅडमने सांगितल्या, 20% वर्कआउट आणि 80% डाएट अँड न्यूट्रिशन. येस, जगातील नंबर 1 न्यूट्रिशन सोबत.
Yes sir.
Yes madam, तर तुमचं जे काही हे वजन वाढलं होतं किंवा सरांचं तुमचं, याच्या मागे काय कारण होतं असं वाटतंय तुम्हाला?
काय नाही, किचनमध्ये सर बदल केला. पहिलं तेलकट मसालेदार पदार्थ खूप खायचो आणि आता किचनमध्ये बदल केला मी. किचनमध्ये बदल केला म्हणजे तेल कमी वापरतो, मसाले कमी वापरतो. त्याच्यामुळे या फॅमिलीत येण्याआधी भरपूर वजन वाढलेलं. आता सर आम्ही ती फॅमिली पूर्ण फिट आहे. याचं कारण एकच आहे की सकस संतुलित आहार.
येस येस, तर खूप जबरदस्त असं तुमच्यामध्ये चेंजेस झालेले आहेत. तर मॅडम, पूर्वीची लाईफस्टाईल कशी होती मॅडम? या परिवारामध्ये इतके हेल्थ कॉन्शियस किंवा पूर्वीची लाईफस्टाईल कशी होती तुमची याच्या आधी?
पूर्वीची लाईफस्टाईल खूप म्हणजे खूपच म्हणजे औषधोपचार होती. जास्त औषधं खाल्ल्यामुळं जास्त त्रास झाला. माझ्यापेक्षा सरांना जास्त त्रास झाला. त्यांच्या 5 मणक्यात गॅप आहे आणि त्यांच्यामध्ये खूप बदल झाला. त्यांचा रिझल्ट सुरुवातीला काढला आम्ही. त्यांच्यामुळं सगळं म्हणजे खूप फॅमिली, पूर्ण फॅमिली आमची न्यूट्रिशन खाते सर. फॉर्म्युला 1 पण खाते आणि फॉर्म्युला 2 पण खाते.
येस. सोबत तुम्ही ज्यावेळेस तुम्ही 20 दिवस, 20 दिवसाचा डाएट प्लॅन फॉलो करताय.